हो, घरदार चांगला आहे, मुलगा पण पसंत आहे, पण काय करतो पण मुलगा?
अरे, तो हवेत उडतो ना तो.
हवेत उडतो?
मग विमानाचा ड्रायव्हर आहे ना तो, 80,000 पगार आहे त्याले.
मस्त आहे मग तो, 80,000 रुपये.
बाबा, मला पोरगी पटली.
बस ना रे भाऊ, वय वय नको करू ना.
दगडू लुटमारे घरात आहे का?
अरे जा रे बेटा, पाय बरं कोण आहे तर.
बाबा, 2 मिनिटं बाहेर ये.
का हो, अरे काय गडबड आहे?
अरे काही नाही हो, वर्गणी गिरगणी घ्यायला असेल पोऱ्या, पाहतोच मी, थांबा 2 मिनिटं.
3 वर्षाले चकरा मारतोय मी घराची, कुलूपच राहते तुमच्या घराले. बँकेत पैसे घ्यायच्या बाबतीत तुम्हाला गोड लागते.
भाऊ, जरा हळू बोला ना.
अरे, 3 वर्षात एक बी EMI भरला नाही तुम्ही ना.
दादा, आजच्या दिवस जाऊ द्या, सकाळी आले की बँकेत तडीच भरतो पैसे.
अरे, सकाळ झाली की तू डोळ्यांना बी दिसणार नाही, माहिती आहे मला.
अरे भाऊ, मी तुमच्या पाया पडतो दादा, आजचे दिवस जाऊ द्या फक्त.
आणि आजचे दिवस का बरं जाऊ दे?
अरे भाऊ, ते पोरीवाले आले पा आले.
अरे, मा पोऱ्याचा संबंध तुटून जाईन भाऊ.
अरे, मग तर मी आता पुरा माझं आणतो अडी, आता आता चान्स आहे मला. कर्ज काऊन भरता नाही तुम्ही?
का हो, काय लावला आहे?
अरे, 5 लाख रुपये कर्ज आहे याच्यावर.
आता कर्ज भरत असले तर मी हे पोरगी देतो तुमच्या घरी, नाहीतर हे मुलगी मी देणार नाही.
बाबा, ते पोरगे म्हणले पटेल आहे, ते आपल्याकडे 5 लाख रुपये ना, ते भरून टाक.
अरे नाही रे पोऱ्या, तुझ्या लग्नासाठी ठेवले मी ते.
अरे, मी कोर्टात लाईन लागेल भाऊ, आम्हाला भरणे पैसे.
हा घ्या, बँकेचा QR आहे, याच्यावर टाका पैसे.
फोन पे पर 5 लाख रुपए मिले.
आले पैसे, धन्यवाद.
अरे, तुम्ही कुठे चालले? संबंध तोडता नाही का?
संबंध आरशात तोंड पाय रे तुय. अरे, बँकेचे लोक आहे, मी वसुलीसाठी आलते. चला हो साहेब, मै लेक लढत अशीन घरी.
मेरे साथ अन्याय हुआ है.